आपण जेव्हा काही खरेदी करतो तेव्हा कधी हा विचार मनात येतो का की स्टिकरवरची किंमत एक आणि बिल भरायची वेळ येते तेव्हा रक्कम दुसरीच का असते? चला, आज जीएसटीचं हेच कोडं सोप्या भाषेत समजून घेऊया. हा प्रश्न बघा, शंभर रुपयांची वस्तू घेतो आणि बिल येतं एकशे अठरा रुपये. असं का होतं? याचं उत्तर फक्त तीन अक्षरांमध्ये दडलंय, जीएसटी. तर जीएसटी म्हणजे वस्तू आणि सेवा कर, म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. हा एकच संपूर्ण देशासाठी लागू होणारा कर आहे, ज्याच्यामुळे पूर्वीचे अनेक वेगवेगळे कर आता बंद झाले आहेत. याची थोडी पार्श्वभूमी बघूया. दोन हजार सतराच्या आधी व्हॅट, सर्व्हिस टॅक्स असे बरेच वेगवेगळे कर होते. पण एक जुलै दोन हजार सतरापासून संपूर्ण भारतात एकच कर प्रणाली म्हणजेच जीएसटी लागू झाली आणि आता प्रत्येक व्यावसायिक एका विशिष्ट I D नंबरने हा कर भरतो. आणि हा I D number किती मोठा असतो, तर तब्बल पंधरा अक्षरं आणि अंक मिळून बनलेला असतो. यालाच प्रत्येक व्यवसायाचा युनिक जीएसटी ओळख क्रमांक म्हणजेच जीएसटी I N असं म्हणतात. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, आपण जो कर भरतो ते पैसे नक्की जातात तरी कुठे आणि ही पन्नास पन्नासची विभागणी नेमकी आहे तरी काय? हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की आपण भरलेला जीएसटी हा नेहमी दोन सरकारांमध्ये अगदी समान वाटला जातो. हे बघा, अगदी सोपं आहे. पन्नास टक्के वाटा जातो केंद्र सरकारकडे, ज्याला म्हणतात सीजीएसटी, आणि उरलेला पन्नास टक्के जातो राज्य सरकारकडे, ज्याला म्हणतात एसजीएसटी. म्हणजेच काय, तर सीजीएसटी आणि एसजीएसटी हे नेहमी सारखेच असतात, म्हणजे एकूण जीएसटीच्या बरोबर निम्मे. हे इतकं सोपं सूत्र आहे. चला, आता पुढे जाऊया आणि बघूया की या टक्केवारीवरून वस्तूची अंतिम किंमत कशी ठरवली जाते. ही प्रक्रिया अगदी दोन सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. पहिली पायरी म्हणजे जीएसटीची एकूण रक्कम किती होते ते काढायचं आणि मग दुसरी पायरी, ती रक्कम वस्तूच्या मूळ किमतीत मिळवायची. आता हे करायचं कसं? तर त्यासाठी एक सोपं सूत्र आहे. जीएसटीची रक्कम काढण्यासाठी कराचा दर भागिले शंभर आणि त्याला वस्तूच्या करपात्र मूल्याने गुणायचं. करपात्र मूल्य म्हणजे कराशिवायची मूळ किंमत. उदाहरणच घ्यायचं झालं तर समजा शंभर रुपयांची वस्तू आहे आणि त्यावर अठरा रुपये कर लागला, तर अंतिम किंमत झाली एकशे अठरा रुपये. बघा किती सोपं आहे. पण आता येतो खरा ट्विस्ट, खऱ्या आयुष्यातलं कोडं. म्हणजे जर फक्त अंतिम बिल दिलं असेल तर त्यावरून मूळ किंमत कशी शोधायची? विचार करा, आपल्या हातात एक बिल आहे ज्यावर फक्त अंतिम रक्कम लिहिली आहे, समजा एक हजार सातशे सत्तर रुपये, आणि आपल्याला हेही माहीत आहे की त्यात अठरा टक्के जीएसटी आहे. मग मूळ किंमत कशी काढणार? घाबरू नका, यासाठी एक खूप सोपी पद्धत आहे. आपण असं समजूया की वस्तूची मूळ किंमत म्हणजेच करपात्र मूल्य एक्स आहे. म्हणजे अंतिम किंमत काय असणार, तर ती मूळ किंमत एक्स आणि त्यावर लागलेला अठरा टक्के कर या दोघांची बेरीज.
आता जर आपण यात किमती टाकल्या तर समीकरण कसं दिसेल? सतराशे सत्तर बरोबर एक्स अधिक एक्सवर लागलेला अठरा टक्के कर. यालाच आपण सोपं करून असं लिहू शकतो, सतराशे सत्तर बरोबर एक पॉईंट अठरा गुणिले एक्स. आणि हे सोपं गणित सोडवलं की उत्तर काय मिळतं? तर एक हजार पाचशे रुपये. ही आहे त्या वस्तूची मूळ किंमत. आणि अशा प्रकारे हे कोडं सुटतं. बरं, हे तर झालं गणिताचं, पण आता एक मोठा प्रश्न, हा कर नक्की भरतं तरी कोण? ही कराची साखळी काम कशी करते? यासाठी दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. एक आहे इनपुट टॅक्स, म्हणजे व्यावसायिकाने स्वतःच्या खरेदीवर जो जीएसटी भरला आहे तो, आणि दुसरा आहे आउटपुट टॅक्स, म्हणजे व्यावसायिकाने आपल्याकडून म्हणजेच ग्राहकांकडून विक्रीवर जो जीएसटी घेतला आहे तो. मग व्यावसायिक सरकारला किती पैसे देतो? तर त्यानं ग्राहकांकडून गोळा केलेल्या टॅक्समधून त्यानं स्वतः आधीच भरलेला टॅक्स वजा केला जातो आणि उरलेली रक्कमच सरकारला दिली जाते. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर हा कर एकाकडून दुसऱ्याकडे असा पुरवठा साखळीत पुढे सरकत जातो आणि त्याचा सगळा भार सरतेशेवटी अंतिम ग्राहकावरच येतो. चला तर मग आज आपण काय काय शिकलो यावर एक पटकन नजर टाकूया. पहिलं, जीएसटी केंद्र आणि राज्यात पन्नास पन्नास टक्के वाटला जातो. दुसरं, अंतिम किंमत म्हणजे मूळ किंमत आणि त्यावरचा जीएसटी. तिसरं, आपण अंतिम बिलावरून मूळ किंमतही काढू शकतो. आणि चौथं, कराची एक साखळी असते आणि त्याचा भार अंतिम ग्राहकावर येतो. आता हे सगळं गणित कळल्यावर पुढच्या वेळी खरेदी करताना जेव्हा पावतीवर जीएसटी दिसेल तेव्हा त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन खरंच बदलेल का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?